श्री स्वामी समर्थ. आषाढ महिन्याची पौर्णिमा तिथी संपल्यानंतर उत्तर भारतात श्रावण महिन्याला प्रारंभ झाला. श्रावण महिना हा शिवाचा महिना आहे. यावर्षी श्रावणचा महिना 29 दिवसांसाठी असणार आहे. श्रावणामध्ये सर्वार्थ सिद्धियोग, प्रीतियोग, आयुष्यमान योगासह अनेक राजयोगही निर्माण होत आहेत. मानले जाते की असे दुर्मिळ संयोजन 72 वर्षानंतर तयार होत आहेत. पौराणिक कथेनुसार श्रावण महिन्यातच भगवान शिवाने समुद्रमंथनातून निघालेले विष प्राशन केले. त्यामुळे भगवान शिवाचे शरीर जळू लागले. अशा स्थितीत देवांनी चिंताग्रस्त होऊन भगवान शंकराचा जलाभिषेक केला. श्रावण महिन्यात शिवलिंगाचं जल अभिषेकाला विशेष महत्त्व आहे. शिवपुराणानुसार शिवलिंगावर जल अर्पण केल्याने भगवान shiv प्रसन्न होऊ शकतात. जलाभिषेक करताना अनेक वेळा जाणून बुजून किंवा न कळत आपण अनेक चुका करतो. शिवलिंगावर जलाभिषेक करण्याचे योग्य मार्ग व नियम जाणून घेऊया. भगवान शंकराला जल अर्पण कसे करावे? भगवान शंकराला जल अर्पण करण्यासाठी तांबे, चांदी किंवा काचेचे भांडे घ्या. शिवलिंगावर जलाभिषेक नेहमी उत्तर दिशेला करावा, जिथे गणपतीचा निवास आहे असे मानले जाते. आता भगवान कार्तिकेयाचे स्थान मानल्या जाणाऱ्या शिवलिंगाच्या जलाशयाच्या उजव्या बाजूला जल अर्पण करा. त्यानंतर भगवान कार्तिकेयाचे स्थान मानल्या जाणाऱ्या जलधारीच्या उजव्या बाजूला जल अर्पण करा. यानंतर भोलेनाथाची कन्या अशोक सुंदरीला अर्पण केलेल्या शिवलिंगाच्या जलाधारीच्या मध्यभागी जल अर्पण करावे. आता पार्वतीचे स्थान मानल्या जाणाऱ्या शिवलिंगाभोवती जल अर्पण करा. शेवटी शिवलिंगाच्या वरच्या भागाला जल अर्पण करावे. अशा पद्धतीने तुम्ही शिवलिंगावर जल अर्पण करू शकता. अशाने तुमच्या जीवनात नेहमी सुखसमृद्धी आणि भरभराट होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.